Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
आम्ही साधारण 1च्या दरम्यान उमेदवारी अर्ज भरणार आहोत. या माझा उमेदवारी अर्ज भरण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर जे महायुतीमधले जे घटक पक्ष आहे ते त्यांचे म्हणजे आमदार आपलं खासदार रामदास आठवले साहेबांशी माझं बोलणं झालं, पण त्यांची दुसरीकडे सभा असल्यामुळं त्यांनी सांगितलं आहे मला की आमचे बाकी वरिष्ठ लोक येतील, पण सभेला निश्चितपणे मी येणार. सदाभाऊ खोत शेतकरी संघटनेचे, असे रासपचे महादेव जानकरांशी पण झालं, पण उद्या त्यांचं हे मतदान असल्यामुळं ते म्हणले मी नंतर नक्की येणार आहेत. त्याचबरोबर योगेंद्र कवाडे साहेब सरांशी बोलणं झालं, त्यांनी पण राज ठाकरे शी पण माझं बोलणं झालं, पण ते प्रत्येकाचे कुठं ना कुठं ते म्हणजे आम्ही नंतर सभेला निश्चितपणे वेळ काढून घेऊ. अत्यंत चांगलं वातावरण आहे. पण मला एक समजत नाही की या अगोदरसुद्धा म्हणजे माझ्याच मतदारसंघात सर्वजण का प्रेस्टीज इश्यू करतात. आता वास्तविकरित्या मला एक समजत नाही की ज्येष्ठ नेते यशवंत विचार चा वसा म्हणजे वारसा सांगणारे यांनी माझ्या मतदारसंघात 4 सभा घेतल्यात आणि ते सुद्धा अशा कारणाकरता की कुठंतरी जे काय तो प्रकार घडला आहे तो काय आम्ही उकरून काढला नाही, आम्ही रडीचा डाव खेळत नाही आणि खेळायचं पण नाही. काल म्हणजे समोरच्या उमेदवारांनी जे ॲफिडेविटवरती त्यांनी जे संपूर्ण त्यांनी जे सादर केलं फॉर्म भरताना, त्यात ते ॲफिडेविट याच्या प्रत सुद्धा तुम्हाला देतो. आणि त्यात त्यांनी सांगितले की त्यात आपल्याला उल्लेख करावा लागतं की कुठले गुन्हे आपल्यावरती दाखल आहे आपल्या विरोधात. त्यापैकी त्यांचा एक आहे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती वाशी येथील निविदा प्रक्रियेविना झालेले नूतनीकरण मुदतवाढ यामध्ये संचालक व अधिकारी यांनी केलेल्या अनियमित व भ्रष्टाचाराबाबत व नियमबाह्य पद्धतीने प्रसाधनगृह भाडेतत्वावर दिले. आज मला सांगा की ज्यावेळेस आपण हे एखादा गुन्हा दाखल होतो त्यावेळेस जर त्याला बेस नसेल, प्रायमा फेसी एव्हिडन्स नसेल, तर तो गुन्हा दाखल कोणी दाखल करून घ्यायला कोणी म्हणजे पोलीस प्रशासन काही मूर्ख नाही आहे. आणि त्याचबरोबर हायकोर्टचं जे आता मागं जे आता माझे मित्र आमदार महेश शिंदेनी जे आणि त्याचबरोबर माझे मित्र नरेंद्र पाटील या दोघांनी त्याचा उल्लेख त्यांच्या प्रेस रिलीज प्रेस कॉन्फरन्समध्ये केला. आता हे सगळं आणि त्यात हायकोर्टनी हे गेले हायकोर्टात की आम्हाला आता संपूर्ण मतदारसंघात फिरायचं आहे आणि मतदारसंघात फिरत असताना लोकांशी संवाद साधावा लागतो, त्याकरता आम्हाला जामीन देण्यात यावा किंवा ही कारवाई जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागत नाही तोपर्यंत थांबवण्यात यावी. वास्तविक हे आजची नाही आहे, हा घोटाळा झाला जो काही जे का झाला तो मागं झाला. अहो आम्ही तर संपूर्ण जे काय करतो तो लोकसेवेचा वसा घेऊन संपूर्ण लोकांसाठी काम करतो. पण यांनी ज्या लोकांनी यांना त्या पदावर नेलं त्याच संपूर्ण माथाडी कामगारांचा विषयसुद्धा त्यांनी म्हणजे त्यांनी घोटाळा केला. आणि त्यामुळं फार मी बोलणार नाही, मी काय कोणाला विरोधक समजत नाही, पण जे सत्य परिस्थिती आहे ही लोकांसमोर आली पाहिजे त्या आणण्याचं काम मी करतोय, एवढंच या प्रसंगी तर तेवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि स्वतः ते म्हणाले की ह्याच्यात काय जर तथ्य नसेल तर मी माघार घेतो. आता शेवटी शब्द पाळायचा का न पाळायचा म्हणजे त्याचा हे वैयक्तिक विषय, आणि त्याकरता एवढं आता घोटाळे हे सगळं कागदपत्री ब्लॅक अँड व्हाईटमध्ये संपूर्ण आहेत. आणि त्याकरता ज्येष्ठ नेते यशवंत विचार जे त्यांनी असे सांगतात ते याकरता माझ्या मतदारसंघात 4 सभा घेतात. हे कुठले यशवंत विचार मला सांगा ना. म्हणजे घोटाळा झाला ते दडवण्याकरता आपण या ठिकाणी जर येऊन ते कव्हर अप करणार असेल. या अगोदरसुद्धा जनतेच्या साठी झटणारे जे लोक आहेत, मागच एक बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळेस मी इकडे राजकारणात पण नव्हतो, पण लोक सांगतात की जावळीतसुद्धा अशीच एक पोटनिवडणूक लागली होती. त्यावेळेससुद्धा मला वाटतं 20पेक्षा जास्त सभा, 20च्या आसपास काहीतरी सभा जावळीच्या आमदारकीच्या मतदारसंघात पोटनिवडणुकीच्या काळात यशवंत विचारण सांगण्याकरता सभा घेतल्या गेल्या. पण मात्र जे खरं आहे ते खरं आहे, ते दडून राहत नाही. आणि त्यावेळेसुद्धा एवढ्या सभा घेऊन सुद्धा लोकांनी ऐकलं नाही, कारण की जे खरे यशवंत विचार आहेत ते त्या लोकांच्या बाजूने असतात. आणि त्यावेळेस तिथं त्या उमेदवाराकरता त्यांनी